ए, तू आवर पटकन.
हॅलो, नमस्कार, मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे it's me house care. आणि आत्ता आहे सकाळचा टायमिंग, सकाळचे वाजलेले आहेत 4:45 आणि मी चहा घेते आणि आता आम्हाला आवरायचे आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. तर चला मग कुठे जाणार आहोत ते बघण्यासाठी स्टे ट्यून.
छोट्या बट्ट्याला हात नको लावू.
हो.
हा, झालं.
काढा.
ए, काय तिकडे बघ.
ए, माझी गाडी आहे.
माझी गाडी.
हा.
सामानाचं ठेवलं किती रडू राहिली.
का बरं?
आणि आमची गाडी.
अच्छा.
गाडीचे नाव काय?
आता माझ्या भावाची गाडी आली आणि त्याच्यानंतर आम्ही गाडीमध्ये सामान ठेवत होतो आणि भाऊ, भाऊजाई, आई आणि त्यांच्या मुली वगैरे सर्वजण होतो आणि गाडीमध्ये सामान ठेवायचं काम चालू आहे. आणि जवळजवळ सकाळचे वाजलेले होते 5:30. नंतर हे बघा जावण ते पण आले आणि आमचा छानसा असा प्रवास चालू झालेला आहे आणि खूप सुंदर असं वाटत होतं, कारण छान वाटत होतं, एकदम प्रसन्न. सकाळी सकाळी पहाटे पहाटे निघाल्यामुळे खूप मस्त वाटत होतं आणि वेळ कसा कटला तेच समजले नाही. आणि आता जवळपास आम्ही पुण्याच्या आसपास पोहोचत आलेलो होतो आणि हसी मजाक करता करता आणि गप्पा गोष्टी करता करता आमचा टाईम खूप छान गेला. पुण्यात गेल्यावर बघा मेंदूवड्याचा आम्ही मस्त नाश्ता केला.
यश.
आणि त्यानंतर नाश्ता झाल्यावर परत आमचा प्रवास चालू झालेला आहे. तर घाट लागला, शहर लागलं, पण टाईम फारच छान गेला आमचा. आणि गाडीमध्ये सर्वजण फ्रेश मूडमध्ये होते, मुलं तर खूपच एक्सायटेड होते. ॲक्च्युली आम्ही 3 गाड्या घेतलेल्या होत्या, तिन्ही पण गाड्या आमच्या मागे पुढे मागे पुढे होत्या, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नव्हता. आणि त्याच्यानंतर दुपार झाली आणि आम्ही जेवणासाठी थांबलो. आता थांबलेलो आहे आम्ही इथे स्पेशल अशी मटण भाकरी खाण्यासाठी. आणि मटण भाकरी पण घेतली होती, पण मुलं मटण भाकरी खात नाहीत म्हणून त्यांच्यासाठी चिकन मागवलेलं होतं. मग मी चिकन आणि चपाती वगैरेच घेतली होती आणि मटण भाकरी थोडेसे टेस्टसाठी वगैरे घेतली होती. जे जेंट्स लोक आहेत त्यांनी मटण भाकरी मस्त दाबून खाल्ली.
आणि रात्रीचा जो मुक्काम आहे तो आजरा येथे केलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही हर्ष हॉटेल आहे तिकडे थांबलेलो आहे, जेवणासाठी गेलेलो आहे ॲक्च्युली. आणि मग तिथे जेवणामध्ये आम्ही पनीर घेतलेलं होतं, दाल खिचडा घेतलेला होता आणि मुलांसाठी वगैरे बटर नान. मग ते बटर नान वगैरे म्हणजे ते आम्ही सर्वांनीच खाल्लेले आहे. छान मस्त जेवण होतं, मस्त जेवण फस्त केलं आणि पोटभर जेवलो. आम्ही लहान मोठ्या सहित जवळजवळ 21 जणं होतो. तुम्ही विचार करू शकता 21 जणं, मग त्यांचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण सगळं मॅनेज करायचं आहे. त्याच्यानंतर सर्वांनी घेतले आईस्क्रीम आणि आता हॉटेलवरती आम्ही झोपण्यासाठी जात आहोत.
आता जवळजवळ वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि आम्ही आलेलो आहे झोपण्यासाठी. हा बघा विराज झोपलाय. विराज झोपला तू? Okay, bye, good night, झोप. आणि यश गेलेला आहे वॉशरूमसाठी आणि मी तुम्हाला 1 मिनिटात माझ्या रूमचा टूर देते. तर हे बघा, छानसा आमचा हा आहे बेड, इथे आहे TV, इकडे आहे AC आणि मस्त हा आहे डोर. तर छान रूम आहे, मस्त रूम भेटला आहे आम्हाला. आणि आता आम्ही इथे झोपणार आहोत. तर चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.